नमस्कार मित्रांनो, आपल्या खबर Lite YouTube चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा एका आश्चर्यकारक आणि भविष्यात क्रांती घडवणाऱ्या तंत्रज्ञानाविषयी बोलणार आहोत, उडणारी कार. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. भविष्यातील वाहतुकीचं स्वरूपच बदलून टाकणारी ही कार लवकरच बाजारात उपलब्ध होणार आहे. चला तर मग या इनोव्हेटिव्ह तंत्रज्ञानाबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, अमेरिकेमध्ये नुकतीच जगातील पहिल्या फ्लाइंग कारची यशस्वी चाचणी पूर्ण झाली आहे. कॅलिफोर्नियामधील सुरक्षित आणि बंद रस्त्यावर या कारची चाचणी घेण्यात आली आहे. अलिफ एरोनॉटिक्स या प्रसिद्ध अमेरिकन ऑटोमोबाईल कंपनीने ही कार विकसित केली आहे. भविष्यातील ट्रॅफिक जामवर मात करण्यासाठी आणि प्रवास वेगवान करण्यासाठी ही कार महत्त्वाची ठरणार आहे, असा दावा या कंपनीने केलेला आहे. या अनोख्या कारसाठी आतापर्यंत तीन हजार तीनशे पेक्षा अधिक प्री ऑर्डर्स मिळाल्या आहेत. तुम्हाला देखील ही कार घ्यायची असल्यास फक्त दोन हजार पाचशे रुपयांमध्ये बुकिंग करता येणार आहे. ही कार एकाच वेळी रस्त्यावर आणि हवेमध्ये दोन्ही ठिकाणी चालवता येते. हवेत उड्डाण करण्याचा वेग हा एकशे सत्याहत्तर किलोमीटर प्रति तास असा आहे आणि रस्त्यावरचा वेग हा तीनशे किलोमीटर प्रति तास असा आहे. ऑटो पायलट सुविधा देखील आहे. या कारमध्ये आधुनिक ऑटो पायलट मोड दिलेला आहे, त्यामुळे प्रवास अधिक सुरक्षित होणार आहे. ही कार एक किंवा दोन व्यक्तींसाठीच बनवली गेलेली आहे. त्यामुळे ज्या लोकांना वैयक्तिक वाहन हवं आहे आणि ट्रॅफिकचा त्रास टाळायचा आहे त्यांच्यासाठी ही कार अतिशय फायदेशीर ठरणार आहे. पण लक्षात ठेवा, ही कार विकत घेण्यासाठी तुम्हाला अडीच कोटी खर्च करावे लागणार आहेत. या कारचं उत्पादन वेगामध्ये सुरू आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये ही कार अधिकृत लॉन्च होणार आहे. त्यामुळे भविष्यातील प्रवास अधिक वेगवान आणि स्मार्ट होणार आहे. ही उडणारी कार तुम्हाला कशी वाटली? ही तंत्रज्ञानातील क्रांती भविष्यात उपयुक्त ठरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.